हॅलो फ्रेंड्स, मी आज तुम्हाला sequence पासून flower शिकवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला सिल्क थ्रेडचा धागा, एक सुई आणि sequence लागणार आहे. मी माझ्या आवडीनुसार कलर्स घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सिक्वेन्सचे आणि सिल्क थ्रेडचे कलर घेऊ शकता. आणि इथे मी फ्री हँडने एक सर्कल काढून घेतले आणि त्याच्यावरती पाच फुलाच्या पाकळ्या काढून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला एक फूल तयार करून घ्यायचं आहे. सुईमध्ये चार पदरी धागा मी ओवून घेतले आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तीन किंवा चार पदरी घेऊ शकता. सर्कलमधून सुई वर काढायची. पाकळीचा जो वरचा पार्ट आहे तिथे आपल्याला sequence लावायचे आहेत. इथे मी पहिली sequence लावत आहे. पहिली sequence लावले, त्याच्या साईडलाच दुसरा टाका वर काढायचा, अगदी त्याच्या साईडलाच दुसरी sequence बसवायची. अशाच पद्धतीने सर्व sequence लावायचे आहेत. इथे मी कापडातून खालून सुई वर काढत आहे आणि कापडावर sequence ठेवून त्याच्यामध्ये सुई टाकत आहे त्याच्या होलमधून. अशा पद्धतीने सेम sequence लावायचे आहेत. आधी कापडावर sequence ठेवायचं, मग वरून सुई टाकायची किंवा सुईमध्ये sequence ओवून जरी लावला तरीही चालेल. इथे सिक्वेन्सची पहिली लेअर कंप्लीट झाली आहे. आता परत सर्कलमधून एक टाका वर काढायचा आणि परत जी शेवटची sequence आहे त्याच्यामध्ये टाका टाकून घ्यायचा. आता दुसरी लेअर लावता वेळी पण सेम तसंच करायचं. पहिल्या दोन सिक्वेन्सच्या सेंटरमध्ये दुसऱ्या लाईनची पहिली sequence आली पाहिजे. असं करत करत पूर्ण एक लेअर म्हणजे एक लाईन सिक्वेन्सची परत कंप्लीट करायची आहे. असे आपल्याला फक्त एका पाकळीवर दोनच लेअर कंप्लीट करायचे आहेत. पहिली लेअर ऑलरेडी कंप्लीट झाली, आता आपण दुसरी लेअर कंप्लीट करत आहोत. त्यामध्ये तुम्ही व्यवस्थित बघा की मी कसं लावत आहे. दोन सिक्वेन्सच्या मध्ये एक sequence लावत आहे. आता sequence लावणं कंप्लीट झालं आहे. आता काय करायचं, सर्कलमधून सुई वर काढायची आणि सिक्वेन्सच्या जवळ फक्त टाके घ्यायचे. असं करत पूर्ण आपल्याला सिल्क थ्रेडने फिल करायचं आहे ते पूर्ण पाकळी. पूर्ण एकदम दाट मध्ये सिल्क थ्रेडने टाके घ्यायचे आहेत. जर कुठे गॅप दिसत असेल तर त्या ठिकाणी परत टाके घ्यायचे आहेत आणि पूर्ण फिल करायचं आहे. खालचा कपडा जास्त दिसला नाही पाहिजे, वरच्या साईडने विरळ दिसलं तरी चालेल, पण जे सर्कल आहे त्या ठिकाणून पूर्ण टाके एकदम दाटमध्ये आले पाहिजे. तर इथे आपली एक पाकळी तयार झालेली आहे. अशाच प्रकारे सर्व जे काही पाकळ्या आहेत त्या कंप्लीट करायच्या आहेत.